तर आज हा गानगुरू आणि बंदिश रचनाकार असलेल्या माधुरीताईंना विष्णु दिगंबर पलुस्कर स्मृती पुरस्कार आज हा दिला जातोय. गुरुगौरवाचा पुरस्कार आहे. याच्यामध्ये शाल, श्रीफळ, 21,000 रुपये रोख, गुलाबाचं फूल, मिठाईचं बॉक्स असं सगळा गोडवा भरलेला आहे. एक गुरु म्हणून काम करताना तुम्हाला आलेला अनुभव.
गुरु म्हणून सांगण्यापूर्वी मी असं म्हणेन की आधी मी अध्यापनाकडे जास्त का वळले हा मी पण विचार करते मधोमधून. तर खरंच त्यावेळेला माझ्या रेडिओवर गात होते, बाहेर मैफिली चालू होत्या आणि शिकवतही होते. हे सगळं करत असताना मला संगीतातला एक अलौकिक आनंद मिळत होता आणि प्रत्येक वेळा असं जाणवायचं की मी गाऊन आले तरी मला तो आनंद मिळतो आहे, मी शिकवायला बसले तरी तो आनंद मला मिळतो आहे. थोडे दिवसांनी माझ्या लक्षात आलं की मी शिकवण्यात अधिक रमायला लागले. मग शेवटी मला हे संगीत का करायचं आहे किंवा गाणं मी कशाकरता करते, तर माझ्या आनंद अनुभूतीसाठी करते. कारण अगदी माझं कायमचं वाक्य आहे की संगीत म्हणजे आनंदाचा आविर्भाव आहे आणि त्याची परिणती शांतरसात होते. तर हे मला कुठे मिळणार आहे, तर मला संगीत शिकवताना जास्त मिळते असं जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ठरवलं की आपण जास्त करून अध्यापनाकडे लक्ष द्यायचं. त्याच वेळेला बुवांचं आणि विष्णू दिगंबरांचा चरित्राचा मी सखोल अभ्यास करत होते. तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की आज आपण जे सांगतो ना नेहमी की पलुस्करांनी कानसेन हा शब्द जो आपल्यापर्यंत पोहोचवला आहे की नुसते तानसेन नाही, कानसेन पण तयार होत आहेत विद्यालयातून. पण त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचं त्यांनी वाक्य बोललेलं होतं आणि ते म्हणजे की यातून शिक्षक नावाचा एक वर्ग तयार होतो आहे आणि त्यांचे विद्यार्थी त्यांनी असे तयार केले. ते सगळे त्यावेळचे उच्च कलाकार होते, म्हणजे विनायक बुवा काय, व्यास काय, कितीतरी सगळेच जण. पण त्याच वेळेला ते विद्यालय चालवत होते, ते शिकवत होते. आणि त्यांनी हे पण दाखवून दिलं होतं की संगीत म्हणजे केवळ मनोरंजनाचं नाही आहे, तर तुम्हाला उपजीविकेचं साधन म्हणून पण तो करता येईल, कारण त्यांना तळागाळापर्यंत हे पोचवायचं होतं ना. आणि त्यामुळे ह्या दोन गोष्टीमुळे मी असं वाटलं की आपण पण हे काम करावं, आपल्याला पण थोडंसं पुढे जाता आलं तर जावं. आणि त्यामुळं विद्यालय सुरुवात करायला एक प्रेरणा मिळाली. गुरु म्हणून सांगशील तर मात्र माझ्या लगेचच लक्षात आलं की विद्यार्थी होणं खूप सोपं आहे, गुरुपद सांभाळणं फार अवघड.
कारण काय, शिष्य आपल्याला एक फक्त आहे की निष्ठेने गुरु देईल तेवढं शिकायचं आहे, तो सांगेल तसं तंतोतंत करायचं आहे. ही जबाबदारी नक्कीच आहे, ती खूप अवघड पण आहे. पण गुरु म्हणून जेव्हा तू एखादं गुरु म्हणणं फार वरच्या ह्याचं आहे, शिक्षक म्हणेन मी, त्यावेळेला असं लक्षात येतं आपल्याला की मला येणारा प्रत्येक विद्यार्थी वेगळ्या मानसिकतेचा, वेगळ्या काय शारीरिक त्याला मिळालेला कंठ वेगळा वेगळा, त्याची आर्थिक सगळीच परिस्थिती वेगळी असू शकते. अशा वेळेला मला पहिला मोठा टास्क आहे तो म्हणजे मला त्याला गोडी लावायची. शास्त्रीय संगीताची गोडी लावणं हाच आमच्यासमोरचा सगळ्यात मोठा टास्क असतो. आणि त्यामुळे मला ते एक आव्हान वाटायला लागलं की मी काहीतरी नवीन नवीन प्रयोग करत राहिले, लहान मुलांना काहीतरी वेगळ्या अट्रॅक्टिव्ह अशा हे देऊन की त्यांना गोडी लागली पाहिजे. आणि आता तुला सांगते की यातल्या बऱ्याचशा जणी ज्या पहिल्या 6पासून माझ्याकडे आल्या आहेत आणि त्या आजही माझ्याकडे शिकतात, कारण ती गोडी लागली आहे. यातल्या कित्येक जणी आता काहींचं गाणं थांबलेलं आहे, म्हणजे डॉक्टर इंजिनियर झाल्या, काही परदेशी गेल्या, पण अजूनही 35-40 वर्षी पुन्हा ज्या त्या स्थिरावतात त्या परत गाणं सुरू करतात. ही जी गोडी लागली आहे ना ती सगळ्यात महत्त्वाची असते. की गुरु या शब्दाला मला खरं तर एक नवा शब्द सापडला आहे, पर्यायवाची तळमळ. ज्या गुरुला आपल्या विद्यार्थ्याच्या प्रगतीची, त्याच्या उत्कर्षाची तळमळ लागते ना, तोच गुरु असतो. केवळ एक शिकवणारा आणि एक शिकणारा असं गुरु शिष्य नाही आहे, तर जो तळमळीनं त्याच्या उत्कर्षासाठी झटत असतो तो गुरु, आणि जो निष्ठेने आपल्या गुरुंनी सांगितलेल्या वचनांवर चालतो तो शिष्य असतो.